नमस्कार मित्रांनो, आज आपण मेंदूसाठी काय मसाज आहे ते पाहूया.
हं.
ब्रेन मसाज. तर आपण शरीराची मसाज पाहिलेली असेल किंवा मी एका व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. तसंच आपल्या ब्रेनसाठी मसाज कसा करायचा त्याच्याबद्दल जास्त नाही पण थोडक्यात अतिशय व्यवस्थितपणे मी सांगतो. आणि आपल्या डोक्यामधला रक्तप्रवाह अतिशय व्यवस्थित पद्धतीने सुरळीत लागून कुठेही त्या रक्ताला अडथळा येणार नाही अशा पद्धतीने आपला हा मसाज करायचा आहे. आणि आपला मेंदू हा शार्प ठेवायचा आहे आणि ताजा तवाना ठेवायचा आहे. तर मित्रांनो, हा न सांगण्यापेक्षा, हे असंच सांगण्यापेक्षा तर मी डायरेक्ट तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवतो की हा ब्रेन मसाज किंवा मेंदूसाठी मसाज कसा करायचा. तर मित्रांनो, स्टार्ट करूया. एक बोट घ्यायचं आणि बोट आपल्या कपाळाच्या मध्यावर अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्याला गोल फिरवायचं आहे. ह्याच ठिकाणी आपल्या शरीरातल्या अतिमहत्त्वाच्या तीन नाड्या, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना, ह्या तीन नाड्या ह्याच ठिकाणी एकत्रित झालेल्या असतात. तर हे आहे आज्ञाचक्र. हे आज्ञाचक्रावर मी अशा पद्धतीने मालिश करतोय. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. उलट्या दिशेने फिरून घेऊया आपण. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. जेवढे राऊंड तुम्ही क्लॉकवाईज फिरवचाल तेवढेच राऊंड तुम्ही अँटी क्लॉक अँटी क्लॉकवाईज फिरवायचे आहे. आता अभ्यास नंबर दोन, कपाळाच्या इथं डोळ्याच्या बाजूला तिथेही मालिश करायची. एक, दोन, दोन्ही हाताने, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. उलट्या दिशेने फिरवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. हे मी वीस काउंट केले. तर हे काउंट महत्त्वाचे नाहीत, तर तुम्ही जास्तीत जास्त वेळा फिरवा, वीस, पंचवीस, तीस केले तरी चालतील. पुढचा अभ्यास घ्या. एक, दोन्ही भुवया आहेत, त्या भुवया दाबायच्या, थोडंसं पुढं वाढायचं आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. वीस वेळा मी भुवया पुढं पाठीमागं ओढलेले आहेत. आत्ता त्याच्यानंतर मी काय करणार आहे, हा आपला उजवा हात मानेच्या पाठीमागं अशा पद्धतीने घेऊन जाणार आहे आणि त्या मा मानेला अशा पद्धतीने मी मसाज करणार आहे. ह्या साईडच्या शिरा की जे ह्या शिरा आपल्या डोक्याच्या मेंदूपर्यंत पोचतात, तर त्या शिरा रिकाम्या हव्यात, कुठेही ब्लॉकेज येऊ नये म्हणून अशा पद्धतीने मालिश करायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. घ्यायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा काउंट केले. तर या पुढचा अभ्यास लगेच बघून घ्या. दोन्ही हात घ्यायचे आणि डोक्याला आपलं मारायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. त्यानंतर जोरात मारायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, अठरा, एकोणीस, वीस. आता त्याच्यानंतर काय करायचे, दोन्ही हात आहेत आपले अशा पद्धतीने ठेवायचे आणि पाणी आपल्या मानेला अशा पद्धतीने मारायचं आहे. मानेला किंवा मानेच्या वरच्या दिशेला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या डोक्याला मालिश करायची. ती मालिश केल्यानंतर रक्तप्रवाह प्रवाह आपल्या मेंदूकडे जाणारा रक्तप्रवाह अतिशय सुरळीतप्रमाणे जातो आणि आपल्या मेंदूचं आरोग्य अबाधित राहतं.
हां मित्रांनो, योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर. धन्यवाद.